काय कुठं करू? सकाळी ताक दह्याला तसाच केला, जातो आणतो म्हणला, निवद दाखवला तर 2 तास.
ती काय करायचं असते निवद? खायचं असते का नसतंय?
नाही नाही, गायला दाखवायची, फोटोला दाखवायची नसते. आणि ही वर काय वरच्या वर राहिलाच.
मग चपाती एक का अर्धी?
एक ठेवू.
बारकी नाही का?
नाही, बारकी होती ती मोठी.
तर आज महाळ आहे. हे काय करायला लागले?
वड्या, थापी वड्या.
थापी वड्या नैवेद्याला ना? थापी वड्या आहेत. अशाच खायच्या असतात का?
हो, असं चालत्यात, जेवताना पण चालतात.
आणि ते नैवेद्य कोणाला काढून ठेवलंय?
आप्पांना.
तो छोटा?
ते वर दाखवायला.
वरती.
कावळ्याला.
बर. आणि ह्या ताटामध्ये?
ताटातला फोटोला.
फोटो ना?
फोटो खाली का?
हा हा, खाली मंदिरामध्ये होय.
हा.
आप्पांचा फोटो कुठं?
खाली. हा, समजलं काकू, समजलं. हे नैवेद्याला काय चपाती केली आहे, गवारीची भाजी,
सगळं थोडं थोडं, गवारी, भेंडी, चपाती, भात, आमटी, सुकी भाजी, वड्या, कढी,
भात, बटाट्याची आमटी, कढी, वड्या, पापड, कुरवडी, सोयाबीन.
कुरडई, पापड, जिलबी, जेवताना एकदा काढ, म्हणजे सगळं आटण दिसतं.
सांगते सांगते. मग आज महाळाला नैवेद्यासाठी आपण एवढं केलेलं आहे नैवेद्य, आणि आता दाखवायचं थोड्या वेळात.
हा, बोला ना दादाला सांग, फोन लाव सांग.
चला आता वरती आपण आप्पांना नैवेद्य.
बाळूमामाकडे तोंड करून ठेवा पत्र्यावर.
वरती. कुठं ठेवायचं? आज अमावस्या आहे.
पितृपंधरवड्यामुळं आज महाळ आहे.
महाळ, हा.
पितरांना इथं.
दही भात आहे वाटतं. हा, ते दही भात आणि दुसरी नाही. इकडं आपलं मंदिर आहे आणि आज अमावस्या असल्यामुळे भजन वगैरे सुरू आहे मंदिरामध्ये. हे आता आपण चाललो आहे खाली आप्पांना,
बाळूमामांना आणि आप्पांना.
आप्पांना बाळूमामांना खाली मंदिरात नैवेद्य दाखवायला.
छान अशी झाडी आहेत आपल्यात. आणि हे आपलं मंदिर. आज अमावस्या आहे, त्याच्यामुळे नैवेद्य दाखवायचं आहे.
काय तर काय ते
हे फुल मस्त आहे. कशाचं आहे हे?
गोकर्ण.
गोकर्ण. वा, मोराच्या पिसाऱ्यासारखं दिसतंय नाही? काय आहे?
बापू गेले आणायला.
जिलेबी ठेव की.
अप्पा जबरदस्त एनर्जी द्या, अशीच एनर्जी द्या, खचाखच भरून जाऊ दे. यस मामा, अखंड तुमचा आशीर्वाद डोक्यावरती ठेवा, अशीच प्रेरणा द्या आणि अशाच पद्धतीनं कार्य करून घ्या. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
सांग भलं.
सद्गुरू तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. अगदी अशीच ताकद द्या, एनर्जी द्या, येईल त्या संकटांच्या वरती मात करायची ताकद द्या. संकट अशी द्या की ज्यांच्याकडून ज्यामधून आमचं नाव अजरामर राहील. जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.
स्वतः संकट मागतायत, कारण नाही मी म्हटलं स्वतःच संकट मागतायत, कारण का त्यांना माहिती आहे त्यांच्या पाठीमागं तीन असे एवढे मोठे भक्कम स्तंभ आहेत जे त्यांना कधी डगमगू देणार नाही.
हा, ज्याच्यातनं अजरामर होईल, ज्याच्यातनं असं काहीतरी घडेल की इतिहास निर्माण होईल, असं कार्य करून घ्या. जय जय बाळू.
बरोबर.
हा, अहो घरला एक जेवायला. हा, सांगितलं आहे तुम्हाला बापाने.
आणि पोरांकडे सांगितलं होतं वा, त्यांच्या लक्षात नाही का काय झालं की.
बरं, या या लवकर या मग. या थांबले जेवायला, जेवायला
रात्री मला बसता जेवत होतो.
आता पुढच्या वेळेस आदल्या
2 मिनिटात या, थांबले जेवायला, या लगेच.
हा,
दिवशी सांगायला पाहिजे, आमचं बी चुकलं ह्याला काय ते.
जेवायला थांबले हो, या लगेच म्हणलं.
आधीच सांगायचं.
हे तू जेव ग इकडे, इथं बस.
या या लगेच या.
अग दीदी जेवाले जा दीदी पशी ये.
बरं, असं असं या या लवकर या.
बारके ताटीत द्या.
जा की जा.
केक ते अग दीदी बोलवाले इकडे म्हणते.
गौरी. महाप्रसादाला गर्दी रे, हे गर्दी तिथं.
महाप्रसाद एक तास लागतो, तिथे जास्त वेळ होत नाही.
अहो गर्दी नसते.
त्यांनी थांबवतात म्हणून.
आता मला सांगा.
का नाही
आमचं काल गुरुवारी झालं मग.
हा आमचं या मुशाचं.
आमचं बी असं असतंय. आमचं गुरुवारी झालं, गुरुवारी.
आले बोलवले, आले आले आले.
ए पाया पड. जय जय बाळूमामा.
तुमच्या
जय बाळूमामा, जय अप्पा.
बाबा माझं पडला.
नाही, आता पडण्यासारखं काय राहिलं नाही, आता दणदणीत झालंय.
नाही, माझ्या बाहेर पडले म्हणून.
अच्छा.